वसमत शहरातील सरस्वती सीबीएसई आणि सेमी क्लासेस इपकलवार नगर वसमत येथील विद्यार्थ्यांची शैक्षणिक सहल दिनांक सात आणि आठ डिसेंबर रोजी संभाजीनगर येथील ऐतिहासिक ठिकाण बघण्यासाठी निघाली असून यासाठी मोठ्या प्रमाणात पालकांनी उपस्थित राहून सहलीस शुभेच्छा दिल्या आहेत. विद्यार्थ्यांची आनंदी वातावरणात सहलीची सुरुवात होऊन सर्वप्रथम बारा ज्योतिर्लिंगापैकी एक असलेले घृष्णेश्वर मंदिर, वेरूळ अजिंठा लेण्या, दौलताबाद येथील देवगिरी किल्ला, सिद्धार्थ गार्डन आणि बीबी का मकबरा या भौगोलिक आणि ऐतिहासिक ठिकाणांना भेट देऊन ऐतिहासिक माहिती मिळवली असून या शैक्षणिक सहलीसाठी एकूण साठ विद्यार्थ्यांसह संचालक संतोष काळे सर, सहशिक्षक Maruti Kale sir, Balaji Chavan sir, Mangesh Phegde sir, Savita madam, Betkar madam आदी शिक्षक सहभागी झाले होते. सहलीबद्दल सर्व पालकांनी समाधान व्यक्त करून उपक्रमशील सरस्वती क्लासेसच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या आहेत.
नमस्कार, मी सरस्वती क्लासेसचा संचालक माऊली काळे सर. आज आम्ही शैक्षणिक सहल संभाजीनगर येथे आलेलो आहोत. दरवर्षीप्रमाणे याही आमची शैक्षणिक सहल आहे. शैक्षणिक सहलीचं हे आमचं पाचवं वर्ष आहे. विद्यार्थ्यांना ऐतिहासिक वास्तूंची माहिती होणे, भौगोलिक ठिकाणाची माहिती होणे आणि ज्यावेळेस आपण घराच्या बाहेर एका वेगळ्या ट्रिपला निघतो, त्यांचं इन्व्हायरमेंट वेगळं असते, त्यांची फ्रेंडशिपचं अटॅचमेंट वेगळी असते, सगळं वातावरण बदलते आणि विद्यार्थ्यांना हसत खेळत शिक्षण देण्याचं काम सरस्वती क्लासेस नेहमीच करत आलेली आहे. आणि सर्व पालकांनी आम्हाला काल पाठवलं, सर्व विद्यार्थ्यांना सोबत चांगला प्रतिसाद भेटला पालकांचा. विद्यार्थीचे अतिशय आनंदी वातावरणात सहलीचा आस्वाद घेत आहेत. आणि या सहलीमागचा एक उद्देश आम्ही सांगतो की विद्यार्थ्यांमध्ये जात पात धर्माच्या पलीकडे जाऊन इतिहासाची, निसर्गाची, भौगोलिक ठिकाणाची माहिती प्रत्यक्ष घडावी, हा आमचा मागचा त्यामागचा सहलीचा उद्देश आहे. धन्यवाद.
प्रतिनिधी Nandu Pardeshi, N T V news Marathi, Vasmat, Hingoli.